माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली राज्याध्यक्ष जक्काप्पा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये नवनियुक्त जिल्हाध्यक्ष त्यांचा सत्कार सोहळा, कार्यकर्ता मेळावा आणि पदनियुक्त मेळावा यासोबतच आपण कोल्हापूरवासियांनी जो माझ्यावरती प्रेमाचा वर्षाव केला या गोष्टीची कायमस्वरूपी आठवण ठेवून कोल्हापूरच्या नगरीमध्ये शाहू महाराजांच्या आखाड्यातला पैलवान पुन्हा एकदा जिल्हाध्यक्ष झाला. पक्षानं पुन्हा एकदा जबाबदारी त्यांच्यावर अधोरेखित केली. खऱ्या अर्थानं ही त्यांच्या कामाची पोचपावती म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. म्हणजे कांबळे साहेब, आपलं मनपूर्वक आभार. अरे आंबेडकर घराण्याची प्रामाणिक घराणे ज्यांनी अख्खं आयुष्य घालवलं, बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणानंतर कर्मवीर दादासाहेब गायकवाडांनी या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून धुरा सांभाळली. कर्मवीर दादासाहेब गायकवाडांच्या निधनानंतर या पक्षाची धुरा सक्षमपणे जर कोणी सांभाळली असेल, दिवंगत राज्यपाल रासू गवई साहेबांनी स्वीकारली, हे आजही अधोरेखित करतो. आपण मात्र Republican Party of India Gavai गट म्हणायचं प्रकरण टाळलं पाहिजे, सोडलं पाहिजे. आपला गट नाहीये. बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असणारा खुल्या पत्रावर आधारित असलेला ज्या पक्षाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, तो ओरिजिनल पक्ष चालवणारे हे ओरिजिनल पदाधिकारी आहेत आणि हे ओरिजिनल कार्यकर्ते आहेत. इथं डुप्लिकेट काहीच नाही. तुमच्या माझ्या माहितीसाठी सांगतो साहेब, तुमचा माझा बॉस कोणी नाहीये, तुमचा माझा नेता राष्ट्रपती नाहीये, तुमचा माझा नेता पंतप्रधान नाहीये, तुमचा माझा नेता मुख्यमंत्री नाहीये, तुमचा माझा बॉस फक्त एकच आहे, डॉक्टर राजेंद्र गवई. कारण डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांनी घराणेशाहीला तिलांजली दिलेली आहे. डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांनी वारसा हक्काला तिलांजली दिलेली आहे. रासू गवई साहेबांच्या नंतर जर विचार केला असता तर राजेंद्र गवई साहेब राष्ट्रीय अध्यक्ष झाले असते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे. मात्र घराणेशाही नको, मला पक्ष वाढला पाहिजे, माझं कुटुंब नव्हे, असा ब्रॉड माइंडेड विचार करून गवई साहेबांनी राष्ट्रीय सरचिटणीस पद घेतलं आणि राष्ट्रीय अध्यक्षपदाची धुरा कर्नाटकचे माजी आमदार एस राजेंद्रंना दिली. अरे काल परवा आमची सुप्रियाताई बोलली, जातीवर आधारित आरक्षण नकोय, आर्थिक निकषावर आरक्षण पाहिजे. ताई, खैरलांजीमध्ये आमच्या आया बहिणीच्या गुप्तांगामध्ये खुट्या ठोकल्या होत्या ग.
खैरलांजीमध्ये आमच्या बहिणीवरती भावाला बलात्कार करायला लावला. भोतमांगे कुटुंब संपलं. त्या भोतमांगे कुसुम कुटुंब संपलेलं असताना सुद्धा त्या खैरलांजी गावाला आदर्श ग्रामसेवक गाव म्हणून पुरस्कार देणाऱ्या तुमचं भाजप काँग्रेसचं सरकार नव्हतं तर राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार होतं. ताई, ती परिस्थिती तुमच्यावर आली असती तर तुम्हाला कळलं असतं आरक्षण जातीवरती गरजेचं आहे की आर्थिक नकाशावरती गरजेचं आहे. प्रियाताई, तुम्ही बापाच्या आरक्षणावर राजकारणात आला आणि कोट्यावधी रुपयाची प्रॉपर्टी उभी केली. सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेल्या या ताईला आरक्षण म्हणजे काय, दीनदलितांच्या वेदना म्हणजे काय हे समजणार नाही आणि तिने समजून घ्यायचाही प्रयत्न करू नये. या ठिकाणी महिलांची संख्या फार कमी म्हणून साहेब तुम्ही बोलून गेला, कदाचित लाडक्या बहिणीचा परिणाम असू शकतो. इलेक्शन आले की वेगवेगळ्या योजना तयार होत, लाडकी बहीण. आता सावत्र बहिणी जवळ अनेक सुरुवात झालेली आहे, त्यांचे 1500 रुपये बंद करायला सुरुवात केलेली आहे. लाडक्या बहिणीला मुख्यमंत्र्यांनी जवळ घेतलं म्हणून तुमच्यासारखे लाडके दाजी नाराज झाले. आमच्या अजितदादा पवारांना अभिनंदन केलं पाहिजे टाळ्याच्या गजरात. अजितदादा पवारांनी दारूची दुकानं खुली करायला सुरुवात केलेली आहे, त्यामुळे आमचे लाडके दाजी सुद्धा आनंदित राहणार आहे, त्याची काळजी करू नका. बरं, हे सगळं करत असताना आम्ही त्यांना जातीवादी म्हणतो भाजप RSSला, म्हणून दगडापेक्षा वीट म्हणून आम्ही काँग्रेस राष्ट्रवादी जवळ जातो. ती बी साले आम्हाला जवळ धरायला मागत नाही, ती बी मुक्त भडवून व्हायला लागले. मग आम्ही नेमकं करायचं काय? आम्ही स्वतंत्र निवडणूक लढवायची म्हणलं की म्हणतात ही बी टीम आहे, त्यांना अपोजिटवाल्यानं काहीतरी पैसा पुरवला आहे. PSRने आयुष्य भेटला नव्हता. माझा खर्च 24 लाखाचा आहे आणि माझी लढाई राजाच्या विरोधात होती. ज्या राजाला श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले अख्खा महाराष्ट्र घाबरतो, त्या राजाला चॅलेंज केलं होतं. शिवरायांचे वंशज म्हणून तुम्ही आम्हाला आदरणीय आहात, वंदनीय आहात, मात्र लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही अपयश ठरलेला आहे. ॲट्रॉसिटी रद्द करा ही मागणी तुम्ही केली राजे, म्हणून तुम्हाला पाडायचंच म्हणून निवडणूक लढवतोय. हा सरदाराचा पुत्र राजाला भिडलाय, राजाला नडलाय. निकाल काही लागूया. माझं टार्गेट होतं श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसलेंना पाडायचं, पण ते गरीब बिचारे शशिकांत शिंदे तडाख्यात घावलं आणि नमुने मारले. ते बी जातीवादी, हे बी जातीवादी. निवडणूक लागली की आम्ही बघत बसतो आम्हाला कोण बोलतोय. काँग्रेस राष्ट्रवादी बोलवती, भाजप शिवसेना बोलवती. उमेदवारी अर्ज माघारी घ्यायची वेळ आली तर आम्ही विचार करतोय आम्हाला कोण बोलवतोय. PS Kamble sir, Pandurang Kamble साहेब, माझी विनंती आहे तुम्हाला, शाहू महाराजांच्या तालीमीतले तुम्ही पैलवान आहात, इथं कोण बोलवतोय याची वाट बघत बसू नका. बाबासाहेब आंबेडकरांची मोहिमेंट जीवन ठेवायची असेल प्रत्येक ठिकाणी शक्यतो निवडणूक लढवा. तुम्हाला मत किती पडतं हे महत्वाचं नाही, 5 मतं पडू दे, पण ती बाबासाहेबांच्या विचाराची मतं पडू दे. गद्दारीने मतदान केलं नाही तरी चालत. याचं उदाहरण तुम्हाला देतो.
नांदेडच्या जिवंत ठेवायचे. तुम्हाला 5 मतदान भेटू द्या, पण ते बाबासाहेबांना बाप म्हणणाऱ्यांचं मतदान भेटू द्या. साला पोटात सावरकर आणि ओटात आंबेडकर, असला आंबेडकरवाद नको आहे आम्हाला. तुम्हाला पुन्हा एकदा जोमाने या ठिकाणी चळवळ उभी करावी लागणार आहे. पुन्हा या ठिकाणी तुम्हाला तुमचा झेंडा तेव्हा ठेवावा लागणार आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीला या ठिकाणची परिस्थिती काय मला माहित नाही, आढावा लवकरच घेईन मी. जर तुम्हाला महाविकास आघाडी योग्य पद्धतीने ट्रीटमेंट करत असेल तर वरिष्ठांनी संगनमत करून एकत्र येऊन तसा निर्णय घ्या. मात्र तुमचा जर कडीपत्ता करत असतील प्रत्येक ठिकाणी उमेदवार उभे करा, 5 मत असू द्या. भीमा तुझ्या विचाराचे जर 5 लोक असते, तलवारीच्या तयांच्या न्यारेच टोक असते. वाणीत भीमा हे करणीत भीमा असता, वर्तन तया दिलाचे न्यारेच चोक असते. 5 असू द्या, पण ती बाबासाहेब आंबेडकरांची कडवट असू द्या. पावलीचे 50 उभे करा आणि इलेक्शन लागलं की पांडुरंग कांबळे एकटा, आधे इधर आधे उधर, बाकी तुमच्या पाठीमागं. कोण भाजप शिवसेनेच्या दावणीला जातोय, कोण काँग्रेस राष्ट्रवादीच्या दावणीला जातोय, सगळीकडे बाबासाहेब आंबेडकरांचा जयघोष करतायत. असले पदाधिकारी निवडू नका. अरे आम्हाला तुमच्या बरोबर घ्या. ते भाजपवाले, RSS वाले, जातीवादी आहेत, आम्ही त्यांच्या बरोबर नाही जाऊ शकत. आम्ही आमची अस्मिता घाण नाही ठेवू शकत. आम्ही एवढे नालायक नाही, आमचा बाप एवढा नालायक नाही की आम्ही भाजप शिवसेनेबरोबर जायला. आमच्यापेक्षा आम्हाला तुम्ही सोबत घ्या. शेवटपर्यंत झुलवत ठेवलं, कुणी आम्हाला विश्वासात घेतलं नाही. मग करायचं काय? दोन्ही घरचा पाहुणा उपाशी. आम्ही म्हणलं उपाशी राहिलो तरी हरकत नाही, मात्र पाहुण्यांची खोड जिरवली पाहिजे नाही का? मग खोड जिरवाचा निर्णय घेतला. घेतले साहेब, 5 लोक घेतली, सातारा जिल्ह्यामध्ये धुमाकूळ घातला. राजाला चॅलेंज केलं, कारण राजाला चॅलेंज करण्या इतपत पात्रता तुमची माझी नव्हती. ज्या राजाचा वाडा झाडण्यात माझ्या पूर्वजांनी आयुष्य गेलं, ज्या राजाचा वाडा लोटण्यात माझ्या पूर्वजांचं बापला त्यांचं आयुष्य गेलं, त्याला मी काय चॅलेंज करणार? शिवरायांचे वंशज म्हणून आम्हाला आदरणीयच होते, मात्र त्या राजाने पेशवाई बरोबर संगनमत केलं. पुन्हा भीमा कोरेगाव घडवला पाहिजे म्हणून उदयनराजे भोसलेला ठणकावून सांगितलं की तुम्हाला पाडल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. दुर्दैवाने शशिकांत शिंदेचा बळी गेला. बरं, शशिकांत शिंदेला सुद्धा राहिला किडा. शिंदे देशमुख देसाई माझ्यासारख्याला हाक मारायची म्हटलं की त्यांना कमीपणा वाटायला लागलाय. काय का संजय गाडेला बोलवायचे ते बोलून कांबळे साहेब, सातारा जिल्ह्याप्रमाणे कोल्हापूर जिल्ह्याचा युवक जिल्हाध्यक्ष विचार विनिमय करून निवडा.
सातारा जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष आणि येणारा भावी जिल्हाध्यक्ष माननीय विशाल भाऊ कांबळे या स्टेजवर उपस्थित आहे. अरे, चळवळी बरोबर लग्न केलेला हा पोरगा बडीशोपचं व्यसन नाही, स्वतः पदवीधर आहे आणि स्वतःचा व्यवसाय आहे. फायनान्सिंग क्षेत्रामध्ये किंग मानला जातो. तिकडे काम करत असताना चळवळीला योगदान दिलंय. संजय गाडेच्या नंतर 80% पक्ष संघटना जर कोण चालवत असेल तर सातारचा युवक जिल्हाध्यक्ष विशाल भाऊ कांबळे पक्ष संघटना चालवतो. संजय गाडे निमित्त आहे. ज्या दीक्षाभूमीचे विकासक दिवंगत माजी राज्यपाल रासू गवई साहेब आहेत, त्याच दीक्षाभूमीच्या ट्रस्टीवरती माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेब सरचिटणीस आहेत, हे तुम्हाला माहिती असून केवळ फक्त गवई घराण्याचा द्वेष करायचा म्हणून जर तुम्ही त्यांना टार्गेट असणार करत असाल तर हा पश्चिम महाराष्ट्र आहे, शिवांचा महाराष्ट्र आहे, संभाजीराजांचा महाराष्ट्र आहे, शाहू महाराजांचा महाराष्ट्र आहे. याच पश्चिम महाराष्ट्रामध्ये महात्मा ज्योतिबा फुलेंनी जन्म घेतलाय, याच पश्चिम महाराष्ट्रामध्ये क्रांतिसिंह नागनाथ नायकवडी जन्माला आले, याच पश्चिम महाराष्ट्रामध्ये तारा राणी जन्माला आली, याच पश्चिम महाराष्ट्रातून अहिल्याबाई होळकर जन्माला आल्या. आम्ही सहन करणार नाही. बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज म्हणून तुमचा कालही आदर होता, आजही आदर आहे, उद्याही आदर राहणार आहे. मात्र तुम्ही आमच्या नेत्यांचा अनादर करणार असाल तर आम्हालाही जशा तशाच उत्तर द्यावं लागेल, याचं भान आणि जाण टीकाकारांनी ठेवायचं आहे. ज्या सातारा जिल्ह्याचा अख्ख्या महाराष्ट्रात डंका गाजला, लोकसभेला माझ्या 5 कार्यकर्त्यांनी वडापाव खाऊन प्रचार केला, रात्रंदिवस पळाले आणि 37,062 मतदान माझ्या पारड्यात पडलं. उदयनराजे भोसले 32,711 निवडून आले. माथाडी नेता माजी मंत्री शशिकांत शिंदे 32,711 मतदान पडले आणि बाबासाहेबांचा हा पट्ट्या 37,062 मतदान घेतलं आणि छाती ठोकून सांगितलं, नको महायुती, नको महाविकास आघाडी, आमची फक्त एकच गाडी, Republican पार्टी ऑफ इंडिया. तुम्हाला मला लढायची सवय कधी लागणार? तुमच्या माझ्या रक्तातली गुलामगिरी कधी जाणार? तुम्हाला मला लढायची सवय लागली तर माझ्या पोरग्याला लढायची सवय लागणार आहे. मी जर आता गुलामगिरी राहतो, माझं पोरग शंड होणार आहे. उद्या संजय गाडे मेला तर पोरग म्हणेल बरं झालं मेला, काय त्यानं आमच्यासाठी करून ठेवलं. असून बी कामाचा नव्हता, नसून बी कामाचा नव्हता. चळवळीसाठी प्राण अर्पण करण्याची तयारी ठेवा. 5 असू द्या पण कट्टर असू द्या. पण येतो पांडुरंग कांबळेचा सत्कार करायचा नाही, ती त्यांची पात्रता नाही. सत्कार कुणाचा झाला पाहिजे? चालत्या बोलत्या विद्यापीठाचा सत्कार झाला पाहिजे. सत्कार कुणाचा झाला पाहिजे? आणि सगळ्या गुन्हे पोरात घेतले जातात त्या विद्यापीठाचा सत्कार झाला पाहिजे. सत्कार कुणाचा झाला पाहिजे? दोन वाक्यामध्ये अख्खे विश्व सामावलं जाते, त्याचा सत्कार झाला पाहिजे. सत्कार कुणाचा झाला पाहिजे? पवित्र कुशीचा सत्कार झाला पाहिजे. आज या ठिकाणी मी विशालभाऊ कांबळेंना, रेखाताई सट्टेला आणि आशुतोष वाघमारेला विनंती करतो की सातारा जिल्ह्याच्या वतीनं ज्या पवित्र कुशीतून पांडुरंग कांबळेंनी जन्म घेतला त्या आईचा सत्कार करा.
त्या आईने पांडुरंग कांबळे नावाचा नेता तुम्हाला आम्हाला कोल्हापूरला दिलेला आहे. त्या आईची जबाबदारी आहे. सत्काराची खरी हक्कदार ती आई आहे, जी आई तुमच्या आणि माझी आहे. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना आज छोटेखानी कार्यक्रम घेतला, मात्र कांबळे साहेब अगदी जोरदार कार्यक्रम घेतला. या दिवसाचा औचित्य साधून सातारा जिल्ह्याच्या वतीने तुमच्या आई नव्हे त्या आमच्या आईचा आम्ही सत्कार करतो आणि माझं दोन शब्द लांबवलेले थांबवतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय.
करत आहोत. गाडे साहेबांच्या हस्ते जिल्हाध्यक्षांच्या आईचा सत्कार या सभागृहात होत आहे, त्यांनी स्वीकारावा. विशालजी कांबळे, त्यानंतर रेखा सकटे या साताऱ्याच्या वतीनं, सातारा जिल्ह्याच्या वतीनं मातोश्रींचा सत्कार इथं होत आहे, ते स्वीकारायचा आहे.
फोटो दिसून येत या साईडला या तुम्ही. या साईडला थोडी येऊन द्या.
एक
तर मध्ये या तुम्ही, मध्ये मागे या, मागे मध्ये.
तुम्ही जरा थांबा. आधार असतोय म्हणूनच ती चळवळ करू शकतोय.
मध्ये येत नाही ना?
कुणाचा तरी आईचा आधार असल्यामुळे त्या आईचा मातेचा सत्कार गाडे साहेबांच्या हस्ते होत आहे. सर्वांनी टाळ्यांचा गजरात सत्कार होत आहे.
एक मिनिट, एक मिनिट, इकडे सगळे समोर
आई, पत्नी, मुलगा, भाऊ यांची सर्वांची साथ असल्यावरच आपण चळवळीमध्ये काम करू शकतो, हे आता माननीय गाडे साहेबांनी दर्शवून दिलेले आहे.
समोर.